जवळचे समजले जातात की लोक त्यांना फसवतायत असं रोहित पवारांनी म्हटलेलं आहे.
आणि रोहित पवारांनी पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी त्यांचा अनुभवांचा त्या ठिकाणी विचार केला पाहिजे. अजून दिल्ली फार लांब आहे. रोहित पवारांनी त्यांची जेवढी पात्रता असेल तेवढीच त्यांनी बोलली पाहिजे.
दादा, मुख्यमंत्री जे आहेत आज मनोहर जोशी यांच्या शरद पवार गटाला तुतारी चिन्ह मिळालेलं आहे. शरद पवारांनी म्हटलेलं आहे की तुतारी जी आहे ती पूर्ण दिल्लीच्या Maharashtra ला दिल्लीच्या तख्ताला हादरून सोडण्यासाठी सज्ज झालेली आहे.
नाही, आता तुतारीचं महत्त्व आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे. तुतारी ही केवळ फक्त आता स्टेजवरच्या मान्यवरांचं स्वागत करण्यापुरतीच वाजवली जाणार आहे. आम जनतेला या चिन्हाचा आवाज काही लवकर पोहोचणार नाही, त्याच्यामुळे ही स्वागत करण्यापुरती स्टेजवरच्या काही मान्यवरांपुरती मर्यादित असेल.
दादा, आज सुनेत्रा पवार आणि सुप्रिया सुळे यांचं शक्ती प्रदर्शन आहे बारामतीमध्ये, काय सांगाल दोघांच्या एकाच
हे बघा, बारामती जी आजपर्यंत घडवलेली आहे ते माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनीच बारामतीमध्ये आत्तापर्यंत प्रगती घडवलेली आहे, विकास घडवलेला आहे. बारामतीच्या जनतेच्या मनामनामध्ये अजितदादा हे ठासून त्या ठिकाणी भरलेले आहेत. त्यामुळे शक्ती प्रदर्शन जरी त्या ठिकाणी करण्याचा आपल्याला माध्यमातून मला तुम्ही सांगत असलात तरीसुद्धा सगळी शक्ती ही अजितदादांच्याच पाठीमागे उभी आहे.
दादा, जितेंद्र दिल्लीचा बाप जरी आला तरी मुंबईचे तुकडे करू शकणार नाही.
आता किती दिवस बापाच्या जीवावरती आपण मतं मागणार? कधीतरी आपल्याला बापा व्यतिरिक्त आपल्या कर्तृत्वावरती कुठेतरी गेलं पाहिजे. उद्धव ठाकरे साहेब, आपलं स्वकर्तृत्व कुठेतरी दाखवा. बापाच्या जीवावरती फार काही राजकारण काळ काही राजकारण आपल्याला बघायला मिळणार नाही. स्वतःचं कर्तृत्व इतकं शून्य आहे. आपल्याला ज्यावेळा राज्याच्या जनतेने किंवा आघाडीच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेला आपलं कर्तृत्व शून्य त्या ठिकाणी आपल्याला दाखवता आलं. आपलं कर्तृत्व सिद्ध करा, बापाचं नाव काढून बापाच्या जीवावर मतं मागू नका.
वाजवू आणि गद्दारांना गाडू.
पहिले जितेंद्र आव्हाडांचीच तुतारी बंद होणार आहे आणि जितेंद्र आव्हाड त्या पात्रतेच्या अजून गाडण्याच्या आजपर्यंत झालेलं नाही आहे. जितेंद्र आव्हाडांनी त्यांच्या पूर्ण राजकीय जीवनात केवळ फक्त चाटोगिरी करण्यापलीकडे काही काम केलेलं नाही आहे. त्यांच्या राजकीय जीवनामध्ये त्यांनी एखाद दोन आमदार त्यांच्या जिल्ह्यातला सुद्धा त्यांच्या बळावरती निवडून आणलेला असेल असं उदाहरण जर का त्यांनी दिलं तर ते फार बरं होईल. गाडणं हे फार लांब आहे, पण त्यांच्या आयुष्यात त्यांनी कुठे निवडून आणलं हे सुद्धा आपल्याजवळ उदाहरण नाही
रोहित पवारांनी म्हटलंय दादा की अजित
आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं, माजी मुख्यमंत्र्यांचं ज्या पद्धतीने काल दुःखद घटना ही सकाळी कळलेली आहे, कालच त्यांच्या बाबतीमध्ये काहीसा अंदाज आलेला आहे. त्यांच्या कारकिर्दीमध्ये जे जे निर्णय घेतलेले होते अतिशय संयमी, मग ते Maharashtra च्या राजकीय क्षेत्रात असेल किंवा दिल्लीमध्ये लोकसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलेलं असेल, अतिशय उत्तम कारकिर्दी त्यांची आपल्याला सगळ्याला अनुभवायला मिळालेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि परिवार हा त्या दुःखामध्ये समावेश आहे.
दादा
रक्षा खडवा ठेवलेला आहे की आमची आतापर्यंतची या ठिकाणी पकड आहे.
आम्ही उत्तर Maharashtra मधले जे 3 जिल्हे आहेत, जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये खऱ्या अर्थाने आम्हाला कुठे ना कुठे जागा मिळाली पाहिजे. आमच्या पक्षाचं या ठिकाणी ताकद आहे, त्या ताकदीच्या आधारावरती ताकद आम्हाला परत एकदा लोकसभेच्या माध्यमातून मिळाली पाहिजे, आमची ती अपेक्षा आहे.
दादा, उद्धव ठाकरे
भाजपत येण्याचं आवाहन केलं वेगवेगळ्या.
आता खडसे साहेबांची परिस्थिती घरकाना घाटका अशी झालेली आहे. या ठिकाणी त्यांना कुठलं भवितव्य दिसत नाही आहे आणि भारतीय जनता पार्टीमध्ये कोणी त्यांना घेत नाही आहे. त्यामुळे जावं तरी कुठे जावं अशी परिस्थिती खडसे साहेबांची झालेली आहे. त्यामुळे जिल्ह्यामध्ये आज तरी दिशाहीन कुठलं नेतृत्व जर का असेल तर ते आदरणीय खडसे साहेब आहेत असं मला वाटतंय.
दादा,
रक्षा खडसेंनी थेट आवाहन केलंय, भाजपात येण्यासाठी आवाहन केलंय त्यांना.
रक्षताईंनी इच्छा व्यक्त केली आहे की खडसेंनी भाजपमध्ये यावं असं तुम्हाला काय वाटतं?
हे बघा, शेवटी ते सासरे आहेत, तेवढा मान सन्मान तेवढं त्यांचं ठेवणं काम आहे. किंबहुना आग्रह करणं देखील त्यांची एक पारिवारिक जबाबदारी आहे, म्हणून त्यांनी ते मत त्यांचं मांडलेलं आहे. पण आम जनतेमध्ये मला असं वाटतं की फार काही त्याच्याविषयी अट्रॅक्शन राहिलं नाही. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मी 30 वर्ष ओळखून आहे, खडसे साहेबही आहे, त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये खडसे साहेबांनी यावं असं मला एकसुद्धा आजपर्यंत बोललेलं नाही आहे.
दादा.
दादा, आपला जळगाव लोकसभा मतदारसंघाचे आहे आणि तुमच्या ज्या पत्नी आहेत जयश्री पाटील ह्या उमेदवार असतील असं बोललं जात आहे.
नाही बघा, राज्यामध्ये आमची सर्वांची मागणी अशी असणार आहे की साधारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची राज्यातली ताकद बघून आपण लोकसभेच्या जागा ज्या आहेत त्या साधारण 10 ते 12 किमान आम्हाला मिळाल्या पाहिजे असा आमचा आग्रह असणार आहे. आणि त्यामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद, कार्यकर्त्यांची ताकद ही फार मोठ्या प्रमाणावरती आपल्याला बघायला मिळते. म्हणजे 2 जागांपैकी कुठली तरी एक जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उत्तर Maharashtra मध्ये तिन्ही जिल्हे मिळून 1 किंवा 2 जागांचा आमचा आग्रह असणार आहे.
तुमच्या पत्नी जळगाव लोकसभेच्या उमेदवार असतील का? तर जागा मिळाली तर
उमेदवार कोण असणार त्याच्याविषयी मी काही बोलणार नाही आणि त्याची काही बोलण्याची आवश्यकता नाही. ते पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्ष हे दोघं मिळून पक्षाच्या उमेदवारांच्या बाबतीमध्ये निश्चित त्याच्या बाबतीमध्ये विचार करतील. ज्याचा सर्वे चांगला असेल, मग ती विधानसभेची जागा असेल, लोकसभेची जागा असेल, इलेक्टिव्ह मेरिटमध्ये ज्याचा अव्वल क्रमांक असेल त्या पक्षाला आणि त्या उमेदवाराला भविष्यामध्ये उमेदवाऱ्या मिळतील अशी आमची अपेक्षा आहे.
जळगाव लोकसभेला इच्छुक आहे समजा.
भाजप
ही जागा लढवणार राष्ट्रवादी अजित पवार गट?
मला माननीय राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी किंवा राज्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षांनी उभं राहायला सांगितलं तर ते सांगतील त्या ठिकाणी उभं राहील. त्यांनी मला कुठेच नाही उभं राहायला सांगितलं तरीसुद्धा प्रचार पक्षाचा करेल.
दादा, भाजपने.